नमस्कार मंडळी, अ, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि आज आपण देवगड तालुक्यातील जामसंडे तरवाडी या गावी आहे. अ, जामसंडे, तरवाडी, पिरवाडी आणि कट्टा असे तीन गाव मिळून इथे ही पारंपरिक होळी साजरी केली जाते. आणि या होळीत टिपऱ्यांचा खेळ असतो आणि हा टिपऱ्यांचा खेळ पारंपरिक आहे मित्रांनो. हा बरीच वर्ष चालत आलेला आहे, पिढ्यानपिढी चालू आहे. आणि हा चालू राहण्यासाठी इथल्या ग्रामस्थांनी अ, खूप मेहनत घेतलेली आहे. दरवर्षी अ, होळी सणाच्या आधी अ, प- जवळजवळ पंधरा दिवस आधीच त्यांना प्रॅक्टिस दिली जाते. आणि ही प्रॅक्टिस कशा पद्धतीने मित्रांनो इथे देतात त्याचा आज आपण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहोत. चला तर व्हिडिओमध्ये तुम्ही अ, पाहत राहा पुढे. चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि आज आपल्या तरवाडी, अ, पिरवाडी आणि कट्टा यांची चव्हाटेश्वर, गांगेश्वर आणि दिर्बादेवी इकडे आपला पारंपरिक अ, शिमगोत्सव असता आणि त्यानिमित्तानं हे आता तयारी चालू आहे. तर आपले गावचे ग्रामस्थ अ, लहू शेडगे साहेब आणि हे अ, बाळा कांबळी आणि बंडू शेडगे.
बाळा कांबळी.
आता हे सांगतील आपल्याला.
चालू मानकरी.
हे तर मानकरी आहेत सध्या आपल्या चव्हाटेश्वर देवस्थान.
देवस्थानाचे चालू मानकरी बंडू शेडगे उपस्थित आहेत इथे.
तुम्ही आपल्या मंडळी काय सांगता, जरा पुढे यावा आणि बोला तुम्ही. आपला हे जो शिमगोत्सव जो होता आणि ही जी त- तयारी जी चालू आहे त्याबद्दल तुमचा काय म्हणणं काय?
हा.
आता हे बाळगोपाळ सगळे शिकतात आहे.
तो पारंपरिक शिमगोत्सव असा बाळगो म्हणजे पहिले होळी श्रीफळ ठेवला होता पिंपळपारची इथे, त्या आंबेगाच्या मांडव तिथे.
हा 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 हा
आणि त्यानंतर इथे एक टिपऱ्याचा खेळ मुलांचा चालू होता. मग तो चालू केल्यानंतर सगळे पोरग्यांचा प्रॅक्टिस करतात आणि मग होळी मांडव तो कार्यक्रम हे होता.
आणि बरोबर बरोबर बरोबर. आणि हे जे ग्रामस्थ आहेत, हे ग्रामस्थ आवर्जून अगदी तयारी करत असतात. हे लहू काका आणि बाळा काका अं, या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन हे लोक करतात. आणि यांच्याच या मेहनतीचा हा या मुलांका ह्या बघा, ही लहान लहान मुलं यांका शिकूचा काम हे बाळा काका आणि लहू काका यांचा असता.
शिकवणार मुलांना.
अजून पण ग्रामस्थ जे आता उपस्थित नाहीत, बाकी ग्रामस्थ पण आहेत या यांका शिकूसाठी, पण ते आता सध्या आज उपस्थित नाही आहेत. तर अं, बाळा काका तुम्ही काय सांगता पोरग्यांबद्दल?
हे ही जी होळी आहे पारंपरिक पद्धतीने हा हे अ, नाच गाणं हे पारंपरिक पद्धतीने होतं. हे असं दुसऱ्या ठिकाणी कुठे तुम्हाला बघायला मिळणार नाही.
हा, पारंपरिक
आणि ह्या ह्या ठिकाणी जी ही लहान मुलं आहेत ना, यांचं खूप वैशिष्ट्य आहे. म्हणजे जे खेळायला येतात ना, ते हे मोठं आज मीडियाचं आणि जास्त मोबाईलवर लोकांचं, म, लहान मुलांचं हे जरी असलं तरी ते सर्व सोडून ह्या ठिकाणी आपल्या गावची जी परंपरा आहे ते चालू ठेवण्यासाठी ह्या ठिकाणी अ, नेहमी नित्य येत असतात. त्याचबरोबर अ, ह्या ठिकाणी जी गाणी आहेत, पारंपरिक गाणी आहेत, ती सुद्धा अ, लहू शेडगे, अशोक तारकर अ, ह्या लोकांनी अ, छानपैकी अ, इथे अ, मा- मांडणी केलेली आहे. तसेच मुलांना अ, उत्कृष्टपणे शिकवण्याचं काम सुद्धा. आणि आज एकदम तरुण लहान मुलं आहेत, आज जे पिढ्यानपिढ्यान चालू असलेला हा उत्सव आणि हे नाच आम्ही ह्या ठिकाणी होळीच्या दिवशी म्हणजे चौदा तारीखला त्या ठिकाणी मांड भरतो आणि त्या मांडावरती मोठ्या भक्तिभावाने ते चालू करतो, आम्ही त्या ठिकाणी खेळतो.
पिढ्यानपिढ्या हे चालू असतं कार्यक्रम. आपली होळी पारंपरिक आहे आणि होळी उत्सवाबद्दल तुम्ही काय सांगू शकता? कारण की आपली होळी ही नेहमीच एक आपल्या पुऱ्या देवगड तालुक्यात एक नाव आपल्या होळीबद्दल, तर तुम्ही त्याच्याबद्दल काय कार्यक्रमाचा काय सांगू शकतास?
ते कसं आहे त्या बोलतो ते एक मांड झाल्यानंतर आम्ही नंतर दुसऱ्या दिवशी गांगोच्या मंदिरामध्ये जातो.
बोल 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 तू बोल.
त्या ठिकाणी त्या तिथे नाच नाच वगैरे त्या ठिकाणी होतात.
पहिला
नंतर त्या ठिकाणी गाव आमचं निशाण म्हणजे देव आमचं स्वारीला जातो आणि त्या स्वारीला त्या ठिकाणी ठरवलं जातं की कधीपासून निघणार. मग एक सोळा तारीखला आमचा देव स्वारीला जाणार आणि मग जो फिरत फिरत म्हणजे देवगड, मळई, वेळवाडी, कट्टा, कालवी,
देवगड किल्ला,
म्हणजे देवगड तालुक्याचा काही भाग आहे जो आपला देवाचा पारंपरिक आहे, ज्या पद्धतीने आपल्या देव
हा हा जो पारंपरिक पद्धतीने त्या ठिकाणी ज्या ज्या
जी
मार्गात जातो,
ठिकाणी जातात
परंपरा आहे त्या
हा
त्या ठिकाणी जातात.
परंपरेनुसार देव स्वारीला जातो आणि देवगड, मळई आहे, कट्टा आहे, तरवाडी, पिरवाडी या
भरला जाणार आहे, बरोबर. म्हणजे ठराविक जो जो देवाचा जेवढा मर्यादित जेवढी जागा आहे, ठरलेली जागा आहे, तेवढ्या एरियात.
जे काही ठरलेलं आहे त्याप्रमाणे जे काही फिरण्याचा मार्ग आहे त्याप्रमाणे देव स्वारीला निघतो दुसऱ्या दिवशी.
पण तुम्ही या एवढ्या वाडीचा जो आपल्या उत्सव आहे, आपल्या गावाचा जो उत्सव आहे, तीन वाड्या मिळून आणि त्यातले हे सगळे बालगोपाळ घेऊन तुम्ही त्यांना तयार करता काम करतास ना, तर काम भरपूर मोठा. आणि त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता की बालगोपाळांका तुम्ही तयार कसे काय करता एवढे?
नाही आम्ही आम्ही नाही नाही ते आम्ही आम्ही नाही करत हे आमच्याकडून देव करून घेतो आणि त्यांनाही देवच उत्साह देतो. खरं तर हे हा पारंपरिकच असल्यामुळे ना देवच त्यांना बुद्धी देतो.
बरोबर आहे. आणि बरीच वर्ष आता आमच्या लहानपणापासून बघत आलो आहे, होळी जशी दरवर्षी होते तशीच अगदी जोशात आपल्याकडे होत असतात साजरी.
आणि हो चांगल्या प्रकारे म्हणजे तिन्ही वाड्यांमुळे चांगलं होतं. त्या ठिकाणी होळीच्या जेव्हा होळीची त्या ठिकाणी नाच होतो आणि एक विशिष्ट प्रकारे असतं ते सगळं, म्हणजे बघण्यासारखं असतं. आणि त्या ठिकाणी मग नाच झाल्यानंतर आपल्या सर्व जेवढे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांचा त्या ठिकाणी गाऱ्हाणं असतं, ते एका मोठ्या भक्तिभावाने तिथे करतात.
बरोबर आहे. तर कोणत्या अडचणी दूर केले जातात.
जे मानकरी असतात त्या आणि बरेच नवस असतात, त्यांना देव पावतो, ते सगळे येतात आणि आपले नवस फेड करतात.
बरोबर
त्या मोठा उत्साह असतो तो त्या ठिकाणी त्यावेळी.
बरोबर. तर मंडळी अशा प्रकारे आपल्या होळीची सुरुवात हा म्हणजे आता जी तयारी आहे ती आता आम्ही तुमच्यापर्यंत शेअर करतो. तुम्ही बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमका आमच्या सगळी तयारी जी कशी काय आहे ती सगळी तुमका दाखवली जाते या व्हिडिओच्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुम्ही तुमचे दोन शब्द सांगितलास आपल्या सगळ्या मंडळी, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
आभारी आहे तुमचे सुद्धा युट्यूब वाल्यांचं आणि तुम्ही सगळ्या जे जे लोक जमतील, जे ऐकतील त्यांना सुद्धा आभारी आहे.
तुम्ही येऊ ना.
होळीच्या शुभेच्छा सर्वांना.
सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
चव्हाटेश्वर महाराज की.
की जय.
महाराज.
जय ते जय.
माते की.
दत्ता दो दत्तारी दो दत्ता. पावा पावा सख्यानु गे पावा पावा सख्यानु निकाना गुलाल मारितो. ए पावा गे पावा पावा सख्यानु निकाना मारितो. केला गुलालाचा मार हो केला गुलालाचा मार माझी टोपी झाली लाल. ए पावा पावा सख्यानु गे पावा पावा सख्यानु निकाना गुलाल मारितो. ए केला गुलालाचा मार हो केला गुलालाचा मार माझा सदरा झाला लाल. पावा पावा सख्यानु गे पावा पावा सख्यानु निकाना गुलाल मारितो. केला गुलालाचा मार हो केला गुलालाचा मार माझे धोतर झाले लाल.
ए पावा पावा सख्यानु गे पावा पावा सख्यानु निकाना गुलाल मारितो.
पावा
ते केला गुलालाचा मार हो केला गुलालाचा मार आणि माझा रुमाल झाला लाल. ए पावा पावा सख्यानु गे पावा पावा सख्यानु निकाना गुलाल मारितो. ए चला गड्यानु खेळत जाओ, ए चला गड्यानु खेळत जाओ, ए चला गड्यानु खेळत जाओ. हा
दोन तीन जमतच नाही.
म्हणजे
आणि तू ये येत नाही.
धावपळ जमत नाही, हवाई घालता.
आता आता घाय घे आणि पोरांना खेळू दे, म्हणजे पुढे पुढे जातील असे.
नाही पाणी घाले ना आता फणस लावू लागते का? चला ए चला
सेम सेम खेळायचं. चला
सोक सुंदर पाणी घ्या.
चला ए, सुरुवात करा
तुझ्या झाडाक
चला सोक सुंदर पाणी गा,
दोन
सोक सुंदर पाणी गा, सोक सुंदर पाणी गा,
आणि गा
ए सोक सुंदर पाणी गा, ए सोक सुंदर पाणी. तसंच आहे सेम.
तो नव्हता तो नव्हता.
सोक सुंदर पाणी. हा
दोन, तीन,
मोजून हे करा तर तुम्ही बरोबर जाणार.
तीन, तीन असं.
मोजून हे करा म्हणजे बरोबर जाणार तुम्ही.
त्याच्यात चुकलं त्याच्यात.
काय घ्यायचे आता?
हा, घाई हो. ए, खाली उतरायचं ना, घाई खेळायचा, पुढे पुढे जायचं, असा असा हनुमान घाय, काय घाय असेल ती.
हा हा चला हे चला. हनुमान गाय, हनुमान गाय बोजला शेपडा लावायचा. काय ती वसर खेळ्या हनुमान गाय ती वसर खेळ्या,
गळा मा वसंत गळा
ते हनुमान गाय ती वसर खेळ्या, हनुमान गाय ती वसर खेळ्या.
पुढे पुढे जायचा.
हा
चल पुढे. ठीक आहे, चांगलं आहे, चांगलं खेळ. असंच खेळायचं, लक्षात ठेवायचं.
बसली ती गर्दी बाबा.
तुझंच कंप्लेंट येतो, दुसरं काय नाही.
काका माझ्या पण मारले.
हरकत नाही, आपण उचलला पण खूप कंप्लेंट.
काय
नंतर मग ऍक्शन.
असा असा पकड ना एक हात.
ए, तू पण इकडे सगळे यो. आई, अरे आपण बॉल कसा पकडतो, मग अशी अशी असं दांडा घेतो, असो बॉल पकडू असो, तर तुम्ही असो करता वर.
हा ह्यो हात सोड, असं पकडायचं ना. बॉल कसं पकडतो तसो असो.
असो हात बॉल कसा पकडतो, तो कॅच पकडतो, तसा करायचा. तुम्ही क्रिकेट खेळता की नाही? हा, त्यांका बारकी आहेत ना ते.
त्याच्यानंतर घ्यावा
घागऱ्याची घ्यावा, चोळीची घ्यावा, कसली घ्या.
ठीक आहे.
हा हा तू सगळे राहिले का?
हा, झालं, झालं.
हा टिपरी मार्गा हिंदर गया समजून सांग माझ्या मित्रा लागी. ए टिपरी मार्गा हिंदर गया समजून सांग माझ्या मित्रा लागी. ए टिपरी मार्गा हिंदर गया समजून सांग माझ्या मित्रा लागी. ए टिपरी मार्गा हिंदर गया समजून सांग माझ्या मित्रा लागी. हा सद्गुरुनाथम बालवधूतम ब्रह्मानंदम बाल नाना ब्रह्मरूप दत्त गुरु हे दत्त गुरु जय दत्त गुरु जय दत्त गुरु जय दत्त गुरु. आदिनाथ दीनानाथ ब्रह्मरूप दत्त गुरु हे आदिनाथ दीनानाथ ब्रह्मरूप दत्त गुरु हे दत्त गुरु जय दत्त गुरु जय दत्त गुरु जय दत्त गुरु दत्त गुरु जय दत्त गुरु जय दत्त गुरु जय दत्त गुरु हे आदिनाथ दीनानाथ ब्रह्मरूप दत्त गुरु.
हे सद्गुरुनाथम बालवधूतम ब्रह्मानंदम बालमुकुंदम सद्गुरुनाथम बालवधूतम ब्रह्मानंदम बालमुकुंदम आदिनाथ दीनानाथ ब्रह्मरूप हे दत्तगुरु जय दत्तगुरु जय दत्तगुरु जय दत्तगुरु हे दत्तगुरु जय दत्तगुरु जय दत्तगुरु जय दत्तगुरु आदिनाथ दीनानाथ ब्रह्मरूप दत्तगुरु हे आदिनाथ दीनानाथ ब्रह्मरूप. हो.
मित्रांनो, आहे ना अनोखी पद्धत? तर मित्रांनो, हा जो टिपरीचा नाच आहे हा शिकवायला ग्रामस्थांना खूप मेहनत घ्यायला लागते. हे जे बालगोपाळ मंडळी आहे ही सर्व लहान मंडळी आहे आणि या लहान मंडळीला तयार करण्यासाठी ह्या आपल्या ग्रामस्थांना खूप मेहनत घ्यायला लागते. बघा मंडळी, आता हे बालगोपाळ हे मेहनत करून दमलेत आणि त्यांचं तोंड गोड करायचा आता कार्यक्रम चालू आहे. तर खरोखरच ही पद्धत खूप चांगली आहे आणि ही आपल्या कोकणातली संस्कृती आहे, ही जपलीच पाहिजे आणि यासाठी सर्वांनाच प्रयत्न करावा लाग करावा लागेल, कारण की जे गावचे जे चालीरीती आहेत ते पुढे चालले पाहिजे. मित्रांनो, आता आपण भेटू डायरेक्ट जो आमच्या चव्हाटेश्वर देवस्थानाचा जो काय होळीचा कार्यक्रम आहे, श्रीदेव चव्हाटेश्वर गांगेश्वर दिर्बादेवी शिमगो वार्षिकोत्सव जिथे होतो, आपण भेटू तिकडेच. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.